सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेले वर्षभर ज्या गोव्याला वाळू जातात ओव्हरलोड वाळू जातात त्याच्यावरती कोणतीही महसूल यंत्रणा काम करत नाही आहे कारण परवा आम्हीच्या एका कार्यकर्त्यांनी एका गाडीला पास विचारला असता एक पास दि दाखवला पण त्या पासची माहितीच्या अधिकाऱ्यांनी माहिती मागितली तर खनिगाम विभागाने त्या पास अशा प्रकारचे पास नसले सांगितले आणि त्याचप्रमाणे ज्या पासवरती आंबेरी लिहतो आंबेरीत कोणत्याही प्रकारचा आम्ही गट वाळूसाठी दिलेला नाही असंही त्यांनी लिहून दिलं आहे म्हणजेच जिल्ह्यात गेले वर्षभर बोगस पासवरती त्या वाळू वाहतूक चालू होती पर जिल्ह्याबाहेर जात होती राज्याबाहेर जात होती आणि बसून यंत्रणा मात्र डोळे राखून गप्प होती तशाच प्रकारचा पडवे माजगावचे इको सेन्सिटिव्ह मध्ये गृह खनिजेचं उत्खनन ते उत्खनन उचलून साधारण डंपर उचलून उचलून गेले आणि तहसीलदार म्हणतात ते आमची काम कनिगाव जिल्हा कनिगाव विभागाची आहे म्हणजे याचा अर्थ एकमेक फक्त किसे बनण्याचं काम करतात त्याचप्रमाणे आर टी ओ विभाग ज्या आरटीओ विभागामधून ज्या मोठ्या गोव्यातून मुंबईला जाणाऱ्या मुंबईतून गोव्याला जाणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या बसेस ह्या प्रवासी वाहतूक कायद्याखाली झालेल्या त्यांना नोंदणी दिलेली आहे पण त्या प्रवाशी वाहतूक बसमधून संपूर्ण डिकी ही मालाने भरलेली असते कोणतेही बिल नसलेले माल या डिकीमध्ये असतं जीएसटी नसलेला माल त्या डिकीमध्ये असतं याबाबत जीएसटीच्या कमिशनरला पण आम्ही पत्र दिलेलं आहे की अशा या बसवरती जे विना परवाना विना जीएसटी बिल भरलेल्या बिलाचे माल जे इथे जातात त्या दोन नंबरच्या दारू वाहतूक होते काही ठिकाणी आपल्या हा गांजा चर त्यातून वाहतूक होते पण आरटीओ विभाग अशावरती कारवाई करत नाही परवा आम्ही भेटल्यानंतर आरटीओनी काही ठराविक दोन दिवस काम का, कारवाई करण्याचा का भास केला पण त्या कारवाईतून जे मूळ मुद्दे आहेत त्या मुद्द्यावरती आरटीओने काम केलं नाहीये जर दोन दिवसात पाच साडेपाच लाख रुपये दनदंड वसूल करू शकतात तर वर्षभरात आणि महिन्याभरात किती वसूल करू शकतात पण आरटीओ विभाग शासनाच्या दुर्दोरीत पैसे भरण्यापेक्षा स्वतःच्या खिशात पैसे भरण्यासाठी हे जण अधिकारी आहेत त्याच्यावरती कोणत्याही सत्ताधारी राजकीय पक्षाचा आणि सत्ताधारी फुडाऱ्यांचा आणि असलेल्या मंत्र्यांचा त्याच्यावरती दु लक्ष नाही आहे आज या सत्ताधारी सर्व लोक या शासनाला लुटण्याचं काम आणि शासनाला धुपवण्याचं काम शास जास्त असं केलं जात आहे आणि म्हणूनच या विरोधात येत्या सत्तावीस हो ला अधिवेशन होईल त्या अधिवेशन काळामध्ये आय टी विभागावरती आम्ही मोर्चा आंदोलन उग्र आंदोलन करण्याचा आम्ही नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा